जय श्री राम. नमस्कार मंडळी, सध्या देशात सगळीकडे राममय वातावरण पाहायला मिळत आहे. ayodhyeत श्रीराम विराजमान होणार आहेत. त्याआधी रामभक्तांनी आपल्या सर्वांपर्यंत अक्षता पोहोचवल्या आहेत. त्यामुळे अनेकांना या अक्षतांचे करायचे काय असा प्रश्न पडला आहे. जाणून घ्या त्या अक्षता का देण्यात आल्या आहे. ayodhyeतील राम मंदिरात रामलल्ला विराजमान झाले असून सोमवारी जानेवारी बावीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा होणार आहे. ज्या दिवसाची शेकडो वर्षापासून वाट पाहिली जात होती तो दिवस अखेर जवळ आला आहे. भव्य असे राम मंदिर बनून तयार आहे. राम मंदिरात होत असलेल्या या सोहळ्याच्या निमित्ताने जगभरातील रामभक्तांच्या मनात उत्साहाचे वातावरण आहे. हा दिवस दिवाळीसारखा साजरा केला जाणार आहे. या दिवसाचे साक्षीदार होण्यासाठी देशभरातून नाही तर जगभरातून हजारो लोक ayodhyeत येणार आहेत. जानेवारी बावीस रोजी मोजक्या लोकांनाच येथे प्रवेश मिळणार आहे. त्यानंतर मात्र सर्वांसाठी हे मंदिर खुले होणार आहे. सध्या घरोघरी जाऊन रामभक्त लोकांना ayodhyeतून आलेल्या अक्षता देत आहेत. याच्या माध्यमातून लोकांना ayodhyeत येण्याचे निमंत्रण देखील दिले जात आहे. पण अनेक लोकांच्या मनात हा प्रश्न आहे की या अक्षतचे करायचे काय? अक्षता देऊन निमंत्रण देण्याची जुनी परंपरा. भारतीय परंपरेनुसार प्राचीन काळापासून लोक त्यांच्या घरी कोणत्याही शुभ कार्यासाठी लोकांना आमंत्रित करण्यासाठी अक्षताचा वापर करत असत. लग्नाची पत्रिका देताना देखील अनेक जण सोबत अक्षता देतात, ज्या हळदीने रंगवलेल्या असतात, कारण हिंदू धर्मात त्याला विशेष महत्त्व आहे. कोणत्याही धार्मिक कार्यात अक्षता वापरल्या जातात. निमंत्रणात दिलेल्या अक्षताचं काय करायचं? ज्योतिषशास्त्रानुसार तांदूळ हे शुक्र ग्रहाचे प्रतिनिधी आहे, ज्यामुळे धन आणि वैभव प्राप्त होते. त्यामुळे ते तांदूळ तुम्ही लाल रेशमी कापडात बांधून तिजोरीत ठेवू शकता. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी देखील येते. तुम्ही हे अक्षता तुमच्या देवघरात देखील ठेवू शकता किंवा तुमच्या जवळच्या मंदिरात देखील जाऊन देवावर अर्पण करू शकता. तुम्ही तुमच्या घरी एखाद्या शुभकार्यात देखील त्याचा वापर करू शकता. ज्यांच्या घरात विवाह होणार असेल त्या अक्षतांमध्ये देखील हे अक्षता तुम्ही मिसळू शकता. याशिवाय औक्षण करताना देखील हे तांदूळ तुम्ही वापरू शकता. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.